हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता आपण जातो आहे आपल्या काजूमध्ये, कारण की जी आपली हळदीची पानं आहेत ती पानं काढायला जातो आहे. म्हणजे हळद जी लावलेली आहे तिची पानं काढायला जातो आहे, कारण पातोळे बनवायचे त्यासाठी. तर आधी पण तुम्ही बघितलं असेल, दाखवली हळद. सो ती काही जास्ती नाही आहे, कमी कमी आहे, कारण की आम्ही याआधी पण म्हणजे त्याला बहुतेक 10-12 वर्ष झाले असेल. याआधी आम्ही मोठ्या प्रमाणात आमच्या एका जागेमध्ये हळदीचं उत्पन्न घेतलं होतं. तर त्यातलेच ते कांदे वगैरे उरून उरून त्याच्यातून शेवटचे ते राहतात ना, ते सगळे लावलेले होते. तर ते असेच लावलेले होते, तर ते पावसामध्ये रुजतात. तर मग त्याची पानं वगैरे अशी होतात काढायला, म्हणजे आपण पातोळे वगैरे बनवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्या पानांपासून आपली जी पूड असते, म्हणजे तुम्हाला माहिती असेल जशी चहापूड असते तशी त्या पानं सुकवून त्याची पूडसुद्धा केली जाते. तर असे त्याचे 3-4 फायदे आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे हळदीचं काम काय आहे. सो असे आहे. सो अजून तयार नाही झाले खाली, कारण की तयार व्हायला एप्रिल मेपर्यंत जाते. आणि ते कांदे वगैरे तसेच्या तसे हिरवेगार असतात. तर आता आपण जातो आहे ते पानं काढायला, आपल्याला पातोळे बनवायचे त्यासाठी. तर आपण जाऊया. सो संध्याकाळ होत आली आहे ऑलमोस्ट थोडी थोडी. तर आता तुम्हाला बघायला मिळेल सगळीकडे असं सुकले सुकलेलं गवत दिसेल, कारण की आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे सगळीकडे एकदम सुकलेलं वाटेल. आणि पावसाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपलं हिरवंगार असतं गवत. आणि आत्ता जसं उन्हाळा स्टार्ट झाला आहे, हिरवा म्हणजे थंडी वगैरे स्टार्ट झाली आहे, तर आपलं जे गवत असतं ते एकदमच असं सुकल्यासारखं होतं. जसं आता जर थंडीमध्ये दव वगैरे पडतो, सो तो दवाचं जेवढं पाणी वगैरे मिळतं त्यातून कुठे कुठे असतं आपलं गवत. आता तुम्ही ते बघू शकता काय काय गवत हिरवंगार दिसेल तुम्हाला. पण ऑलमोस्ट आता ऊन बऱ्यापैकी पडतं, तर त्याच्यातून पूर्ण आपले जे गवत आहे ते मरून जातं. सो आता आपलं थोड्या वेळात येईल आपली काजूची बाग. सो तुम्ही आधीच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आपल्या काजूनं चांगली पालवी आली आहे. सो मोहरसुद्धा आता टाकते हळूहळू, सगळ्या काजू आपला मोहर टाकतात. सो डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपल्या ज्या काजू आहेत त्या पूर्ण मोहरून, ज्या आधी लवकर ज्या मोहरल्यात तर त्यासुद्धा आपल्या बिया म्हणजे मोहरमधून बियासुद्धा येतील डिसेंबरपर्यंत एंडिंगपर्यंत. सो मी तेव्हा दाखवेनच. सो आता बऱ्यापैकी पालवी आली आहे आणि पालवीतून आपलं मोहरसुद्धा आलं आपल्या काजूना. सो आता आपण जाऊया.
सो आता आपण आलो आहे आणि मी तुम्हाला दाखवते लांबून आमच्या जमिनीतला जो व्ह्यू आहे तो दाखवते तुम्हाला. ऊन म्हणजे कसं असतं, एका ठराविक टाईमला ऊन असं ओसरत ओसरत येतं आणि तुम्ही बघू शकता काजू इतक्या छान दिसतात आणि पालवीसुद्धा तुम्हाला दिसेल त्याच्यावरती आलेली. ह्या बघा व्ह्यू बघा. सो ऊन आहे आता, हळूहळू ऊन असं थोडं थोडं ओसरत ओसरत जाईल आणि इथून हा पूर्ण वरपर्यंत ह्या आपल्या सगळ्या काजू आहेत आणि उन्हाची जी किरणं आहेत ती आपल्या काजूंवरती पडली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पालवीसुद्धा पण बघायला मिळेल. सो मस्त वाटतं आहे लांबून. सो आपला खूप मोठा पट्टा आहे हा, लांब लचक. जसा हा लांब आहे तसाच उभासुद्धा आहे आणि वरती मस्त आपल्या सगळ्या हा काजू आहेत. सो आता आपण जाऊया आतमध्ये. गेल्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की पालवी वगैरे फवारणी झाली आपली. फवारणी झाल्यानंतर आपल्या काजूंना पालवीसुद्धा आली आहे. सो मी तो पण ब्लॉग टाकलेला, जर बघितलं नसेल तो पण बघा. तर त्याच्या आतमध्येच आपण लावलेल्या ह्या हळद आहे, त्या हळदीच्या पण पानं आता काढायला जाणार आहोत. सो जाऊया हळूहळू. सो पाणी पूर्ण आटालं आहे आणि हे बघू शकता एक ठराविक जसं की आपलं हिवाळा स्टार्ट झाला आहे. सो हिवाळ्यात अशी बरीचशी फुलं वगैरे येतात, तर त्यामधली ही पण फुलं आहेत. सो तुम्ही बघू शकता एकदम भारी वाटतात. जे छोटे छोटे स्टार कसे असतात तसे वाटतात एकदम. सो हे सगळीकडे रुजलेत. इथून तुम्ही बघाल ना तर सगळीकडे ही रुजलेत. दुसरी गोष्ट म्हणजे ना अजून असे तुरे येतात एक जांभळ्या कलरमध्ये, ते सुद्धा पण बघण्यासारखे असतात. सो हे बघा, हे बघा इथे आले आहेत, तो छोटे आहेत अजून, हे बघा. सो हे पण मोठे होतात, ह्यांना पण मस्त असे तुरे येतात, ते पण बघण्यासारखे असतात. सो ही फुलं आहेत ना ती हिवाळ्यात म्हणजे पाऊस जसं जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे येतात, पण आता हिवाळा स्टार्ट झाला आहे. सो हिवाळ्यात ही फुलं दिसतात. शेतांमध्ये तर खूप असतात, जिथे पाणथळी शेतं असतात ना त्या जागी हे तुम्हाला बघायला मिळते. बघा ह्या साईडला पण आहेत. सो सगळीकडे आहेत हे बघा. आणि फुलपाखरं बघा किती आहेत. सो फायनली आता आपण एंटर केलेलं आहे आत. सो जाऊया. हे बघा आपला काजू. सो जाऊया आता. सो तुम्ही बघू शकता आपल्या काजूंना बऱ्यापैकी आता तुरे यायला लागलेत मोहरचे. हे बघा इथे बघायला मिळतील, इथे पण म्हणजे बऱ्यापैकी सगळीकडे. आता जेवढे जेवढे हे पालवी आले ना त्याच्यातून आपल्या काजूंना मस्तपैकी मोहर येणार आहे आणि आलायसुद्धा. हा बघा इकडे पण दिसेल.
हे बघा, तुम्हाला दिसेल पालवी आली तिलाच मोहर येतो. सो हिरवी पानं एकदम तुम्हाला दिसेल बघा, खूप आलं ह्या बाजूला तर खूपच आलं आहे. सो आता आपण जाऊया. सो ही आहे आपली हळद, जास्ती नाही आहे, कमी आहे, हे बघू शकता. तर याचीच आता आपल्याला पानं काढायची आहेत. सो जी काही आपल्याला पानं मिळतील ते आपण काढणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी हळद आहे ती एक विशिष्ट तिचा टायमिंग असतो, त्या टाईममध्येच काढला जातो, म्हणजे एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये हळद काढली जाते आणि ही पूर्णपणे सुकते तेव्हाच काढली जाते खणून. आणि त्याच्या साईडने तुम्हाला जशी हे माहिती असेल, आळं माहिती असेल, तर आलं कसं असतं त्या पद्धतीचीच हिची एक मुळकुंडा किंवा म्हणू शकता किंवा सो अशी मुळं तुम्ही काही म्हणू शकता तसं असतं. पूर्ण अशी पसरट असतात आणि कांदा असतो मधोमध, मधोमध कांदा असतो आणि साईडला सगळ्या आपल्या हळद फुटलेली असते ती असते. सो हे पूर्ण जेव्हा पूर्ण सुकतील ना तेव्हा ही काढली जाते. सो मार्च एप्रिलच्या दरम्यान काढली जाते ही. सो आता आपण काढूया याची पानं. जी कोवळी कोवळी पानं दिसतील ना ती काढणार आहोत आपण. ही बघा, अशी जी पानं दिसतील ना ती आपण काढणार आहोत. ह्यांचा वास खूप म्हणजे एक नंबर वास येतो, खूप म्हणजे खूप भारी वास येतो. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा उकडीचे मोदक करता किंवा उकडीचं दुसरी गोष्ट म्हणजे काय म्हणतात बरं त्याला, मालवणमध्ये म्हणजे जो काही मालवण आहे त्या साईडला जी लोकं ह्यांचा जास्तीत जास्त उपयोग करतात हळदीच्या पानांचा. एक मी एक शॉर्ट बघितला, त्या शॉर्टमध्ये त्यांनी केलं होतं, त्याच्यामध्ये बघितलं. सो मला आता आठवलं हळदीचं पान बघितल्यावर ते. तर आपल्याकडे गावाकडे गाई वगैरे खूप असतात, तर त्यांच्याकडे सुद्धा गाई वाहिली होती आणि गाईचं चिकापासून तुम्हाला माहिती आहे खरवस बनवलं जातं. तर त्या खरवसामध्ये हे पानं वगैरे टाकतात का, तर त्याचा जो आतला जो गंध आहे, त्याच्या आतला जो वास आहे तो त्या पदार्थात उतरावा यासाठी. सो ह्याचासुद्धा वापर केला जातो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्याची जी सुकलेली पानं आहेत ही बघा, ही जी सुकलेली आहेत पानं ह्याच्यापासून पूड वगैरे तयार केली जाते आणि ह्याचा वास तुम्ही जर घेतलात ना तर वास तसाच राहतो आणि ह्याचे पूड करून चहामध्ये वगैरे पण टाकले जाते. सो अशी खूप साऱ्या पद्धती आहेत. घाटावर तर खूप मोठ्या प्रमाणात हळद केली जाते. सो आता मी इथे तुम्हाला थोडंफार दाखवते, जर आली असली तर खाली. हे बघा, हे बघा, आता हा मेन आपला कांदा आहे, तुम्ही बघू शकता हा मेन कांदा आहे आणि त्या कांद्याच्या भोवती हे जे आहे ही हळद आहे. तर अशी हळद फुटते. सो बघूया दुसरीकडे आपल्याला कुठे काय दिसते का.
सो इथे बघू शकता तुम्ही, हा जो आहे तो कांदा आहे आणि त्या कांद्यालाच फुटलेली आहे हळद. सो अशा पद्धतीने आपली हळद अशी फुटलेली दिसेल तुम्हाला. तर मी याचं तुम्हाला सांगितलं आहे की मालवणमध्ये खूप म्हणजे मालवण कुडाळ या साईडला, म्हणजे थोडक्यात सिंधुदुर्ग, तर ह्या साईडला खूप हळदीची पानं वगैरे म्हणजे हळद थोडक्यात केली जाते. आता तर आपल्याकडे पण कोकणातसुद्धा हळद मोठ्या प्रमाणात केली जाते. तर त्याची जी पानं असतात तर अशा प्रकारे ते यूज करतात, जेणेकरून जो वास आहे तो वास पदार्थात उतरावा. मोदकसुद्धा आपण काय करतो, केळीच्या पान ठेवतो आणि केळीच्या पानामध्ये ते मोदक उकडवतो. तर ते न करता ह्याची पानंसुद्धा वापरली जातात, म्हणजे ह्या पानांचासुद्धा उपयोग केला जातो. तर थोडक्यात सांगायचं म्हणणं म्हणजे ह्याच्या पानांचा पण वापर केला जातो, ह्यांच्या जी काही हळद येते त्या हळदीचासुद्धा वापर केला जातो. आता थोडक्यात मी हळदीचं तुम्हाला थोडक्यात सांगते की हळद कशी काढली जाते, काय काढली जाते, त्याची प्रोसेस कशी असते. तर हळद एक मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्च एप्रिलमध्ये काढली जाते. काढल्यानंतर ती शिजवली जाते, जसं आपण काळी मिरी शिजवतो त्या पद्धतीमध्ये ती शिजवली जाते. सो ही अजून दोन एक एक म्हणजे दोन पद्धती आहेत, त्यातली एक पद्धत मी तुम्हाला सांगते पहिली. तर शिजवली जाते, शिजवून चांगली शिजल्यानंतर बाहेर ठेवली जाते. जरा गार झाली की सुकत टाकली जाते. 4 ते 5 ऊन दिलं, चांगली खटखटीत झाली की मग आपण ह्याच्यावरती नेऊन दळू शकतो. तर ही झाली पहिली स्टेप. सो आम्ही जेव्हा हळद केली होती तो आम्ही तेव्हा लहानच होतो. जेव्हा आम्ही आमच्याकडे हळद केली होती तर तेव्हा काय केलं आम्ही, जेव्हा हळद काढून झाल्यानंतर शिजवून चेचली ती, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा देतो, म्हणजे दळायला जेव्हा आपण देतो तर ती पटकन दळून आपल्याला मिळावे यासाठी, म्हणजे तुकडे वगैरे कुठे राहू नये यासाठी. तर ती पण पद्धत आहे, म्हणजे तुम्ही ठेचत जसं आपण आलं कसं ठेचतो त्या पद्धतीमध्ये हिला ठेचून तुम्ही ते सुकवायची आणि सुकवून झाल्यानंतर डायरेक्ट चक्कीमध्ये द्यायची दळायला. सो अशा काही पद्धती आहेत. त्यातली आम्ही ही पद्धत केली होती जेव्हा आम्ही हळद केली होती तेव्हाची गोष्ट सांगते मी तुम्हाला. सो अशा एक दोन पद्धती आहेत किंवा अजूनही पद्धत असेल, जसं घाटावर वेगवेगळ्या पद्धती आहेत तशा पद्धती अप्लाय करत असतील. सो आम्ही जेव्हा हळद केली होती तेव्हा अशी ही पद्धत वापरली होती, म्हणजे शिजवून डायरेक्ट चेचून, म्हणजे शिजवलं शिजवलं बाहेर काढून चेचून मग ती ऊन वगैरे 2-3 चांगली ऊन लावल्यानंतर चक्कीमध्ये द्यायचे. सो हळदीलासुद्धा खूप चांगला भाव आहे मार्केटमध्ये. मगाशी सांगितल्याप्रमाणे घाटावर तर मोठ्या प्रमाणात हळद केली जाते, दर इयरला केली जाते. सो आता कोकणामध्ये पण हळूहळू आपण एक वेगळ्या दिशेने जात आहोत, म्हणजे आपण पण ती पिकं घेत आहोत, जी घाटावर लोकं पिकं घेतात तीच पिकं आपण घेत आहोत. तर त्यातलेच हे सगळे कांदे तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यातूनच हे असे कांदे खूप चांगले राहतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे कांदे आपण प्रिझर्व कसे करू शकतो, म्हणजे थोडक्यात आपण कांदे कसे ठेवू शकतो, जेव्हा आपण हळद काढतो तेव्हा कांदे जे उरतात ते कसे ठेवू शकतो. तर ते जे कांदे आहेत ते असे काढल्यानंतर साफ केल्यानंतर ते जे कांदे आहेत ते आपण अशा ठिकाणी ठेवायचे जिथे गार असेल, म्हणजे तिथला जो परिसर असेल तो गार असेल, म्हणजे जर आपली बाग असेल तर बागेच्या साईडला वगैरे तुम्ही ठेवू शकता. आणि मग त्यांना एका विशिष्ट ह्याच्यानंतर पावसाच्या बरोबर आधी जरा 1-2 महिना आधी किंवा पावसाच्या लगभग त्या दरम्यान त्यांना मोडसुद्धा येतात. तर अशा पद्धतीने हे कांदे ठेवले जातात, म्हणजे जिथे गार असेल तिथे. जर तुम्ही दुसरीकडे कुठे ठेवलं तर ते लवकर सुकून जाणार. सो अशी पद्धत असेल, जशी आम्ही केली होती ती मी तुम्हाला सांगते थोडक्यात, असंच एक पद्धत होती. तर अजून पण हे जेव्हा कांदे वगैरे आता तर आम्ही कधीतरी काढतो, नाही तर काढतसुद्धा नाही, असेच ठेवतो, जेणेकरून की पानं वगैरे भेटावी यासाठी. कारण की आणि दर पावसाळ्यात ही अशीच रुजते, जशी गेल्या वर्षी रुजली तशीच यावर्षी पण रुजली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, एक तर तुम्हाला आपल्याला जेव्हा ती ओली असते तेव्हा ती आपल्याला खूप वाटते, म्हणजे खूप अशी झाल्यासारखी वाटते, पण जेव्हा ती सुकते तेव्हा ती फार कमी होते. आणि सुकून झाल्यानंतर जेव्हा आपण दळून वगैरे आणतो तेव्हा तर त्याहून कमी वाटते. तर मग म्हणून हे आम्ही फक्त आमच्या ह्याच्यासाठी ठेवले आहेत की जे पातोळे वगैरे आम्ही करतो त्यासाठी हे आम्ही लावून म्हणजे दरवर्षी ठेवतो, म्हणजे आम्ही हळद काढत नाही, अशीच ठेवतो, कारण की पातोळे वगैरे करतो यासाठी. सो घरात आपण खाण्यासाठी वगैरे होतं, त्याच्यामुळे त्यासाठी ठेवतो. सो जास्ती काय अशी झाडं नाही आहेत आपली, कमी आहेत. आणि तेच कांदे आहेत ते तसेच राहतात चांगले, कारण की कशी माती आतमध्ये तुम्हाला वर जरी सुकलेली दिसली तरी आतमध्ये बऱ्यापैकी ओली असते, ओलावा असतो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी राहते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ते कांदे काढून अशा ठिकाणी ठेवायचे असतात जिथे त्यांना ओलावा मिळेल, जेणेकरून ते चांगले राहतील यासाठी. आणि त्यांना विशिष्ट एका पिरियडनंतर चांगले हे येतात, मोक येतात आणि चांगले राहतात ते. सो अशी पद्धत आहे. सो आम्हीसुद्धा याआधी पीक घेतलेलं आहे हळदीचं, त्यामुळे मला माहिती आहे थोडक्यात म्हणजे कशी काय प्रोसेस असते ती, त्यामुळे मी तुम्हाला तुमच्याजवळ शेअर केली. तर आपण आता जे काम करायला आलो आहे ते करूया. हे बघा, आता पानं आपण काढून घेऊया. सो फायनली आपण आपली पानं काढलेली आहेत जी आपल्याला हवी आहेत ती. सो ओव्हरऑल तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जाता जाता तुम्हाला एक शेवटचा व्ह्यू दाखवते. जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लांबून मी जेव्हा हे जे दाखवलं दृश्य, जसं ऊन पुढे पुढे ओसरत जातं, आता बघा इकडे अजिबात ऊन नाही आहे आणि आता ऊन कुठे आहे बघा, पुढे गेलं आहे. सो हा पण एक दरवेळी म्हणजे संध्याकाळचा सीन असतो रानातला, हळूहळू ऊन असतं ते पुढे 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 सरकत असतं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.